सोशल मीडियावर असा व्हिडिओ व्हायरल होतोय की हा व्हिडिओ पाहून अनेकांना धक्का बसला आहे. पशुप्रेमी तर हा व्हिडिओ पाहून हळहळ व्यक्त करीत आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असे काय आहे या व्हिडिओ. या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की झाडावर असलेल्या माकडाच्या पिल्लाला झाडाच्या खोप्यात खुसलेल्या सापाने जखडून ठेवले आहे. सापाच्या तावडीतून सुटण्यासाठी माकड आटोकाट प्रयत्न करत आहे. त्याच्या पोटाभोवती असलेली सापाची पकड सोडविण्यात तो यशस्वी होतो, पण त्यानंतर मात्र माकडाच्या पिलाचा एक हात झाडाच्या खोप्यात अडकलेला दिसतो. माकड अनेक वेळा आत बाहेर करत असतो, पण त्याची पूर्णतः सुटका होत नाही. याचा अर्थ असा लावला जात आहे की कदाचित सापाने माकडाच्या पिलाचा हात धरून ठेवला असावा. या व्हिडिओत इतकेच दिसून येत आहे. येथे हा व्हिडिओ संपल्याने पुढे काय झाले हे समजू शकले नाही.